शालेय बसला टिप्परची धडक, चाळीस विद्यार्थी बालंबाल बचावले. mudkhed तालुक्यात वाळू माफियांचा हैदोस पुन्हा एकदा दिसून आला असून येथील Universal English School and Junior College mudkhed च्या चाळीस विद्यार्थ्यांना शाळेकडे घेऊन जात असताना विद्यार्थ्यांनी खचाखच भरलेल्या शालेय बसला टिप्परने जोरदार धडक दिली. सुदैवाने या धडकेत कसल्याही प्रकारचे नुकसान झालेले नसून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. mudkhed येथील Universal English School and Junior College mudkhed च्या चाळीस विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जात असताना बारा रस्त्यावर असलेल्या बसवेश्वर चौकात विद्यार्थ्यांना बसमध्ये एम एच वीस डी डी एकशे पाच घेण्यासाठी शाळेत बस थांबली होती. सकाळी आठ वाजता बारडकडून येत असणाऱ्या रिकाम्या वाळूच्या टिप्परने निष्काळजीपणे टिप्पर चालवत भरधाव वेगात शाळेच्या बसला धडकली. एकाच हल्लकल्लोळ माजला. बसमध्ये सर्व लहान मुले मुली होत्या. टिप्पर घटनास्थळावरून पळून जात असताना त्यास नागरिकांनी थांबविले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, पोलीस कर्मचारी बलविंदर सिंह ठाकूर, शिंगार पुतळे आदींनी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. विद्यार्थ्यांना शाळेत पाठवून दिले. त्यानंतर सदर टिप्पर एम एच सोळा एडी अकरा अडुसष्ट पोलीस ठाण्यात कळवण्यात आले. बस चालक पंडित राठोड याच्या हाताला थोडी दुखापत झाली आहे. चालक पंडित राठोड यांच्या तक्रारीवरून mudkhed पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.